सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सगळे राज्यस्तर जिल्हा स्तर आणि तालुका स्तरावरचे पदाधिकारी आदरणीय पवार साहेबांना ऐकण्यासाठी गेले चार तास वाट पाहणारे तुम्ही सगळे बंधू आणि भगिनीनो मित्रांनो नव्या तरुण पिढीला थोडस सांगितलं पाहिजे माझ्यासारखी टोपी घालणारी जुन्या पिढीला ज्ञात आहे आदरणीय पवार साहेबांनी या तालुक्याच्या पायाभूत विकासासाठी धरण आणि कालव्यांची कामं केली पाण्याची उपलब्धी झाली आणि ऐंशीच्या दशकामध्ये स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांनी विघ्नर सहकारी सा साखर कारखान्याची मुहूर्त मेड त्या ठिकाणी रोवलेली आहे पाणी उपलब्ध झाल्यानंतर दा कारखाना झाला परंतु सुरुवातीच्या काळात अडचणीत होता आपल्या लोकांचा कल काय ऊसाकडे नव्हता भाजीपाला आणि थोडस का फळबागायती होती नंतरच्या काळामध्ये पवार साहेबांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं कारखान्याच्या सगळ्या संचालक असतील शेठबाबा असतील या सगळ्या मंडळींनी तिथं चंग बांधला आणि ऊसाचा शेतकरी सुद्धा तिथं बऱ्यापैकी आर्थिक उत्पन्न मिळवू लागला भाजीपाल्याच्या बाकीच्या पीक पिकवणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांना सुद्धा तिला समेळण्याचं काम झालं दहा वर्षाच्या कालखंडामध्ये दोन हजार चार ते चौदा आदरणीय पवार साहेबांनी मोठी नाव खाती जी केंद्रामध्ये आहे ती बाजूला सारली आणि कृषी मंत्रीपदी आग्रहाने घेतलं देशामध्ये पंजाब आणि हरियाणाचा गहूचा जो काही उत्पादक शेतकरी आहे त्याच्या जोरावर गहू आयात करणारा आपला देश निर्यातदार बनवला महाराष्ट्र आणि जुन्नर तालुका बोलायचं म्हटलं तर माझा कांदा उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी सोयाबीनचा शेतकरी दूध उत्पादक शेतकरी आणि साखर मध्ये सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला पाष्ठाची घरं आपली त्यावेळेस लॅपची झाली शेतकऱ्यांच्या मुलांना सोयरेख सुद्धा सहज चालून येत होती बराखीत एवढा कांदा आहे म्हटलं की सोयरेक झटपट त्या ठिकाणी व्हायची केंद्रातलं सरकार बदललं शेतकरीने स्तनाभूत करायचं काम विद्यमान सरकारनं केलं आपण मधल्या काळामध्ये वर्षभरापूर्वी आळेपाटा उतूरच्या परिसरात कांद्याच्या बाजारभावाच्या संबंधानं निर्यातमूलक खूप मोठं वाढवलं म्हणून आंदोलनं सुद्धा केली सरकारला आपण जाब विचारत होतो परंतु त्यांना जाग आली नाही मधल्या कालखंडामध्ये जेव्हा दुष्काळ पडला शेतकऱ्यांचं पशुधन वाचवण्यासाठी आदरणीय साहेबांनी सरकारला त्या ठिकाणी सूचना केली की छावण्या उभारा छावणी बनता त्या ठिकाणी चारा उपलब्ध करून द्या शेतकऱ्यांची संपत्ती जगली पाहिजे आणि पठार भागाचा विग्न कारखान्याचा तसा काही संबंध नाही सत्यशील दादा शेरकरांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला जनावरांच्या चारा छावणीला त्या ठिकाणी मोफत चारा पुरवला पाण्याच्या टाक्या दिल्या टँकरने पाणी पुरवलं आदिवासी भागामध्ये पाण्याची टंचाई झाली त्या ठिकाणी पाण्याच्या टाक्या त्यांनी त्या पुरवलेल्या आहेत म्हणून हे सगळं करत असताना एक तरुण सहकारी युवा पूर्वीच्या काळी त्यांनी तरुण्यामध्ये कुस्तीत कोल्हापूरला प्रशिक्षण घेतलं नंतरच्या कालखंडामध्ये या ठिकाणी त्यांनी बैलगडा घाटामध्ये सुद्धा गेले घोड्यावर बसणारा एक उत्तम घोडापटू रायडर म्हणून सुद्धा त्यांचा नावलौकिक आहे समाजातल्या सगळ्या स्तरामध्ये त्यांनी सॉफ्टवेअर अशा प्रकारचा संचार त्यांचा राहिलाय आणि म्हणून मी आवर्जून आपल्याला आठवण करून देईल वास्तविक पाहता स्वर्गीय निवृत्त शेठ शर्कर बाबा आणि सोपन शेठ यांना आयुष्य कमी मिळालं अत्यंत तरुण वयामध्ये सत्यशील दादाला कारखान्याची जबाबदारी चेअरमन म्हणून त्या ठिकाणी स्वीकारावी लागली पण ती जबाबदारी त्यांनी अत्यंत निष्ठेने आणि चोखपणानं पार पाडली मला ज्ञात आहे मित्रांनो त्या ठिकाणी लोकसभेची दोन हजार चौदाची निवडणूक होती दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देवदत्त निकम यांच्या प्रचारासाठी आळा फाट्यावरच्या सभेत पवार साहेब आले होते स्वर्गीय नेते वल्लभ शेठ बेंडके यांनी सांगितलं आदरणीय पवार साहेबांना साक्षी ठेवून हो। आणि जुन्नरच्या जनतेला सांगितलं की मला तीन मुलं आहेत पण सत्यशील शेरकर माझा चौथा मुलगा आहे मी त्याला कधी का काही अंतर देणार नाही कवी पडू देणार नाही त्याचा परिपाक म्हणून मी आपल्याला एका गोष्टीची आठवण देईल मधल्या कालखंडामध्ये राजकीय आरागिरी झाली शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी आपल्यामधून चिन्ह सहित पळून गेली पवारसाहेब निष्ठेनं उभे राहिले एकटे होते एक पाचदा आमदारांचा अपवाद सोडला तर कोणी नाही साहेबांचा राज्यातल्या जनतेवर विश्वास होता म्हणून त्या ठिकाणी राजकीय हो... अस्तित्व आता पणाला लागते चिन्ह नाही पक्ष नाही सत्यशील दादा त्या ठिकाणी पवार साहेबांची राखण राखण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या पुढे एक पाऊल होते ही गोष्ट तुम्हाला मला मान्य करावी लागेल नंतरच्या काळामध्ये आपल्याला तुतारी चिन्ह आलं महाविकास आघाडीमध्ये शिवसेना पक्ष आपल्या बरोबर होता आपल्या तालुक्याचा एक सामान्य कुटुंबातला सुपुत्र अमोल कोल्हे यांना सरोवर लोकसभेची उमेदवारी दिली सत्यशील दादासह आपण सगळ्यांनी शिवसेनेनं शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आप आम आदमी पार्टीचा त्या ठिकाणी पक्ष सगळे घटक पक्ष एकजुटीनं एकत्रितपणानं न भोतो ना भविष्यातील तथाकथित मंडळी म्हणत होती की आम आमर कोणी आमच्यामुळं निवडून आलेत त्यांच्याशिवाय तालुक्यातल्या जनतेनं मागच्या पेक्षा मताधिक्य देऊन यांच्या वाक्याला त्या ठिकाणी चपराक दिली आणि अमोलकोले निवडून आले मित्रांनो सात आठ महिन्याचा कालखंड गेला विधानसभेचे पडगाम वाजू लागले तुतरी पक्षाचा इथं दावा होता या दाव्यामध्ये अनेकांनी उमेदवारा मागितल्या पहिल्यापासून सत्यशील दादा त्या ठिकाणी उमेदवारीच्या स्पर्धेत आमच्या बरोबर होते पुण्याला आले मुंबईला आले पवार साहेबांना आम्ही एकत्रित भेटत होतो पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की मला सीट निवडून आली पाहिजे शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल निशानीवाले म्हणत होते काल लोकसभेला तुमची तुतारी वाजली आता विधानसभेला आमची मशाल त्या ठिकाणी पेटायला पाहिजे त्यांचा आग्रह काही चुकीचा नव्हता मधल्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेबांनी सत्यशील दादांना उमेदवारी दिली माझ्या सहित जगन्नाथ बापूंना त्या ठिकाणी चांगला ज्ञात आहे ज्येष्ठ नेते अनंतराव चौगुले असतील मयुरजी ढमाले असतील तुषारभाऊ थोरात आमचे अंकुशजी आंबले अनिल शेठ तांबे प्राध्यापक शंकर गौडे आम्ही कोणी उमेदवारी अर्जच भरला नाही कारण आम्ही साहेबांना शब्द दिलेला होता साहेब आपण घ्याल तो निर्णय आम्हाला द्या शिवसेना पक्षातल्या कार्यकर्ते जरा कडवी संघटना आहे थोडस का माऊली शेठ खंडागळे आणि मला वाटतं कावा घागरे यांना उमेदवारी दाखल करायला लावली त्यांना वाटत होतं की जर दावा असा आपण भक्कमपणाने एकजुटीचा ठेवला तर माघारीपर्यंत कदाचित चिन्ह बदल होईल परंतु उमेदवारी काही बदलली नाही मातोश्रीचा आदेश आणि उद्धव ठाकरे साहेब सेनेचे संजय राऊत असतील त्या ठिकाणी आमचे सचिन जे आहे असतील या सगळ्यांचा जो काय आदेश आहे तो शिरसावंत मानून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी मोठ्या जिद्दीनं आणि एकत्रितपणानं आताची सध्याची विद्यमान सत्ता बाजूला सारून ही सत्ता इथे आली पाहिजे आणि मग त्या अनुषंगानं माऊरी खंडगड्याने सुद्धा बिनशर्त माघार घेतली दुसऱ्या दिवसापासून बापू आम्ही सगळे एकपणानं एक जीवानं एक जेंशीपणानं त्या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली थोडस परवापर्यंत जरा जरा आवडत नव्हतं ना नारायणगावला पदयात्रा केली पण काहीतरी कमतरता जाणवत होती जीवाला जीव देणारे आमचे मित्र बाबूबाई आज स्टेजवर दिसले एकदा उठून सगळ्यांना नमस्कार घाला अरे ताकद पहिली आपली एकजुटीनं मोठी आहे सगळे जीवाभावाचे सहकारी जरी एकत्रित आले तर निश्चितपणाने त्यातली खुमारी काही वेगळीच आहे मग आता प्रचाराला लागलो सगळ्या तालुक्यामध्ये बापू लोकसभेला जसं उत्साहाचं वातावरण होतं आल्याच्या पठारापासून त्या ठिकाणी पिंपरी कावळपासून तळमाची असेल इकडं आंबोळीची असेल आमचं आंबे आतवीचं एवढे पठार असेल किंवा आपला इंगळून भिवारडे खुर्द भिवारडे बुद्रुक आंबोली सगळ्या खाना कोपऱ्यामध्ये अत्यंत उत्साहात अशा प्रकारचं स्वागत त्या ठिकाणी होते मग आता करायचं काय विद्यमान जे होते त्यांना उमेदवारी आणि आता निवडणुकीमध्ये काही चालत नाही बापू या तालुक्यामध्ये नव्यानं काही सूत्र जरा जास्त झाली आणि ते काहीतरी कुठून बगलेमधनं बातम्या काढतात त्या बातम्यामध्ये बात असं आहे की असं असं झालं आणि खासदार अमोल कोल्हेंनी आमची नावं घेऊन त्या ठिकाणी काहीतरी बुद्धिभेद करायचा आमच्या नावानं सहानुभूती मिळवायची आणि स्वतःला सुसंस्कृत म्हणणारे आम्ही पाहिले तुमचं कोणीतरी आता वर्णन करत की विद्यमान प्रतिनिधी उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत आहेत तुम्ही जर सुसंस्कृत आहात एका सामान्य शेतकरी कुटुंबातला अमोल खोली आपल्या तालुक्यातला सुपुत्र होता आंबेगावच्या विधानसभेचे त्या ठिकाणी असलेले प्रतिनिधी खेडच्या विधानसभेचे प्रतिनिधी या मतदारसंघामध्ये जेवढे काही नेते मंडळी येतात त्यातलं कोणी एक चकार शब्दानं अमरखोल्यांबद्दल काही काढलं नाही पण तुम्ही स्वतःला सुसंस्कृत म्हणणारे अमरखोल्यांच्या बाबत बाकी खालच्या पातळीवर टीका केली ही आमची जनता त्या ठिकाणी विसरलेली नाही पूर्ण आदरणीय पवार साहेबांना या वयामध्ये साथ द्यायची कारण या आमचं सोयाबीन दूध कांदा सगळंच गणित बिघडलं वर्षभरापूर्वीपासून शेतकरी नाडला अत्यंत अडचणीत आलाय नुसता शेतकरी अडचणीत आला का शेतीच्या संबंधानं बाकीचा सगळं आमचा व्यापार उद्यम जो आहे तो त्या ठिकाणी अडचणीत आला एका गोष्टीचा मी बघाशी उल्लेख केला वल्लभशेठ शेठ ज्यांना मानसपुत्र मानलं त्या मानसपुत्रांनी बाकी कारण वल्लभशेठ बेंडकेंचा विचार आणि मनोगत सांगण्याचा मला अधिकार आहे चाळीस वर्ष मी त्यांच्या बरोबर राहिलो त्यांनी सांगितलं होतं की आपल्यावर कशी वेळ आली तरी आपण पवार साहेबांना सोडायचं नाही म्हणून पवार साहेबांची साथ धरायचं काम सत्यशीलदानी केल्यानंतर बापू त्या ठिकाणी ईडीच्या नोटिसा आल्या धमक्या आल्या ताऊन सलाकून पारदर्शक का या कारखान्याचा कारभार असल्यामुळं माझ्या शेतकऱ्यांसाठी आणि त्या ठिकाणी जनतेचं बरं कशात आहे या तालुक्याचं हित कशात आहे हे सगळं जाणून त्यांनी आदरणीय पवार साहेबांची पाठराखण अत्यंत प्रामाणिकपणानं केली आणि म्हणून सत्यशील दादांना आदरणीय पवार साहेबांनी उमेदवारी दिली महाविकास आघाडीची आपली विन जी आहे ती अत्यंत घट्ट शर्कर परिवाराचं या तालुक्यावर काही विशिष्ट ऋण आहे त्या ऋणातून आपल्याला व्यक्त व्हायचं त्या ऋण कधीतरी आपल्याला जाचत होत आदरणीय पवार साहेबांचा आता